नमस्कार, आज आपल्याबरोबर आहेत भूमाता ब्रिगेडच्या संस्थापिका तृप्तीताई देसाई. ताई, खूप खूप स्वागत तुमचं आमच्या या चॅनलमध्ये.
नमस्कार.
ताई, 2008पासून तुमच्या सामाजिक कामाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. त्यानंतर 2010 साली भूमाता ब्रिगेडची तुम्ही स्थापना केली. मागे वळून पाहताना कसं वाटतं आणि कसा होता नेमका तुमचा स्ट्रगल?
सुरुवातीपासून सामाजिक कार्याची आवड होती आणि ही आवड जोपासत असताना आपण काम करत राहायचं, कोणी दखल घेतं नाही घेतं याकडे लक्ष दिलेलं नाही. आणि हे काम करत असताना इतकी दखल घेतली गेली की ती जागतिक पातळीवर गेली. त्यामुळं मागे वळून बघताना असं वाटतं की अरे, आपण जो विचार करत होतो की आपण कधीतरी लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, आपले विचार जे आहेत ते लोकांपर्यंत गेले पाहिजेत, आपण जे आंदोलन करतं ते काही लोकांना माहिती झालं पाहिजे, तर ते इतक्या मोठ्या प्रमाणात माहिती झालं की मागे वळून बघताना छान वाटतंय की आपण ते करू शकलो आणि कुठलीही भीती न बाळगता केल्यामुळंच आपण इतक्या वरच्या स्तरापर्यंत गेलो.
ताई, 2011मध्ये भ्रष्टाचाराचं आंदोलन मोठ्या प्रमाणात चालू होतं. अण्णा हजारेंसोबत तुम्ही त्या आंदोलनामध्ये सहभागी झाला होता, त्याबद्दल काय सांगता?
सुरुवातीला जेव्हा मी काम सुरू केलं तेव्हा महिलांच्या अत्याचाराच्या विरोधात, कामगारांचे प्रश्न, गोरगरिबांचे प्रश्न आणि भ्रष्टाचार या संदर्भात आवाज उठवला होता. आणि 2011 साली जेव्हा अण्णांची चळवळ उभी झाली ती भ्रष्टाचाराच्या विरोधात होती आणि त्याच वेळेला अण्णांना साथ देण्याचं आम्ही ठरवलं. त्यामुळे अण्णा जेव्हा दिल्लीत उपोषण करत होते तेव्हा आम्ही पुण्यामध्ये त्यांचे सहकारी म्हणून जे आहे ते आंदोलन, उपोषण किंवा जनजागृती करणं हे सगळं करत होतो. आणि ते काम करत असताना भ्रष्टाचाराची चळवळ कशी दृढ होईल, भ्रष्टाचार जो आहे तो पूर्णपणे संपला पाहिजे, यासाठी आपण कुठंतरी सामाजिक कार्यकर्त्यांनी एकत्र आलं पाहिजे ही भावना होती. आणि आपण बघितलं असेल की अण्णांची चळवळ जी आहे ती देशभरात जी आहे ती लोकांना आवडली. चौका चौकात लोकं जी आहेत ती भ्रष्टाचाराच्या विरोधात आलेली होती आणि बऱ्याच वेळेला त्यांनी केलेल्या ज्या मागण्या होत्या त्या बऱ्याच मान्यही झाल्या.
ताई, आतापर्यंत आपण पाहत आलो की तुम्ही बरेच आंदोलने स्त्रियांसाठी केलेले आहेत. ज्यावेळी तुम्ही आंदोलनाला खऱ्या अर्थानं सुरुवात केली त्यावेळेस एकूण परिस्थिती कशी होती, कोणत्या गोष्टींना तुम्हाला सामोरे जावं लागलं?
खरं तर घरामध्ये मी सगळ्यात मोठी मुलगी. आमच्या घरामध्ये मुलगा मुलगी असा कधी आईने भेदभाव केला नाही. सुरुवात तिथंपासून आहे की बरेच जण म्हणायचे अरे मुलीला मुलगी आहे, जरा पंजाबी ड्रेस घालायला सांगा, तिला वेण्या घालायला सांगा. म्हणजे अगदी आमच्या घरामध्ये आईने जरी स्वातंत्र्य दिलेलं असलं तरी शेजारच्यांना आणि बाहेरच्यांना चिंता असायची की अरे तुम्ही ही मुलगी म्हणून जी आहे ते तुम्ही तिला मुलासारखं वाढवताय. परंतु बऱ्याच वेळेला अनेक जणांना ती अडचण असायची. सुरुवात तिथंपासून आहे, कारण बऱ्याच वेळेला असं व्हायचं की मग मी थोडीशी डॅशिंग किंवा जे काय आहे ते स्पष्टपणे बोलणारी होते आणि त्याच वेळेला मग बाहेर मी कुठंतरी जास्त बोलले किंवा आपण म्हणतो की त्या वयात आगाऊपणा किंवा मी उलटी उत्तरं दिली तर लोकं म्हणायचे की तिला जरा सांभाळा, पुढं अजून तिचं लग्न व्हायचं आहे किंवा बऱ्याच गोष्टी आहेत. तर त्यावेळेला एक मुलगी म्हणून लोकांचा बघण्याचा जो दृष्टिकोन असतो की मुलगी म्हणजे ऐकण्याचीच भूमिका घेतली पाहिजे, मुलगी म्हणजे तिने मुलीसारखंच राहिलं पाहिजे. मुलगी आणि मुलगा हा जो भेदभाव आहे ना तो बऱ्याच वेळेला अजूनही केला जातो. त्याच्यातून आम्हीसुद्धा, आमच्या घरच्यांनी कधी नाही केला, पण बाहेरच्यांचा मात्र आमच्या आईवडिलांना सहन करावं लागलं. कारण आईवडिलांची जरी भूमिका अशी होती की आपला मुलगा असेल किंवा मुलगी असेल आपल्याला समानच आहेत, परंतु बाहेरचे बऱ्याच वेळेला सांगायचे की तुम्ही मुलीकडे लक्ष द्या. पण मला वाटते की त्यांनी त्यावेळेला दिलेली मोकळीक, मोकळीक म्हणजे काय स्वैराचार नव्हता. त्याच वेळेला स्ट्रिक्ट नियमसुद्धा आम्हाला होते की कशा पद्धतीनं वागायचं किंवा हे करायचं, परंतु आम्हाला कुठले असे बंधनं घातलेली नव्हती. आणि म्हणूनच हे जे काही आंदोलन उभं झालं किंवा आमच्यावर जे संस्कार झाले की कुठेही भेदभाव नसला पाहिजे, तर हे कुठंतरी वाचून झालेले नाही आहेत, तर आमच्या घरातूनच त्याची सुरुवात झाली. म्हणून मला हे आंदोलनात उतरता आलं आणि त्याच्याविषयी खंबीरपणे मत मांडता आलं आणि लढता आलं.
2016 साली ते शनी शिंगणापूरचं आंदोलन मोठ्या प्रमाणात उफाळून निघालं होतं. त्यावेळी कोणत्या तुम्हाला समस्यांना सामोरं जावं लागलं?
काम करत असतानाच आपण जेव्हा महिलांचं काम करतोय तेव्हा अचानक शनी शिंगणापूरचं जे आंदोलन होतं तिथे काही कॉलेजच्या मुली चौथऱ्यावर गेल्या. कॉलेजच्या मुली चौथऱ्यावर गेल्यानंतर चौथऱ्यावर जे काही पुजारी होते किंवा तिथले ट्रस्टी होते त्यांनी दुधाने अभिषेक घातला आणि सांगितलं की देव अपवित्र झाले कारण महिला चौथऱ्यावर चढली. त्याच्यानंतर गोमूत्र शिंपडलं गेलं आणि हे आम्ही टीव्हीवर बघत होतो. आणि मी त्याच वेळेला ठरवलं की आपण शनिदेवाचे भक्त आहोत, आपण शनिदेवाची भक्ती करतो, उपवास करतो. शनिदेवाने कधी भक्तांमध्ये भेदभाव केला नाही की महिला पुरुष, महिला माझ्या भक्त असल्या नाही पाहिजेत किंवा त्यांनी मला स्पर्श करून दर्शन घेतलं नाही पाहिजे, असं कुठेही कुठला उल्लेखही पुराणात नाही आहे. आणि मग अशा पद्धतीचा भेदभाव तुम्ही का करताय? मुलीने जर शनिदेवाच्या इथे चौथऱ्यावर जाऊन दर्शन घेतलं तर नेमकी काय अडचण झाली? आणि अशा पद्धतीचे दादागिरीचे जे नियम आहेत किंवा ज्याला परंपरा लोक म्हणत होते, मला वाटतं की परंपरेला कधी विरोध नसावा, परंतु ती कालांतराने नवीन आता 21व्या शतकामध्ये जर काही अडचण ठरत असेल किंवा नवीन परंपरा ज्या आहेत त्या किंवा नवीन जे विचार आहेत त्याला या जुन्या परंपरा ज्या आहेत त्या चुकीच्या जर असतील तर त्या आपण बदलल्या पाहिजेत. आणि म्हणूनच शनीच्या चौथऱ्यावर जसा पुरुषांना प्रवेश मिळतो तसा महिलांनाही मिळावा अशा पद्धतीनं जे आहे ते आंदोलन सुरू केलं. गावातून प्रचंड विरोध झाला, बऱ्याच महिलांना मुद्दा कळाला नाही, महिलांनीही सुरुवात केली, कारण महिलांनाही वाटत होतं की आपण जर अशा पद्धतीची आंदोलनं केली, आपण जर या महिलांना सपोर्ट केला तर शनीची साडेसाती आपल्या मागेही लागेल, अशी एक अंधश्रद्धा जी आहे ती लोकांमध्ये पसरवण्यात आलेली होती. परंतु कालांतराने जसं संविधानामध्ये समानतेचा अधिकार आहे, पूजेचा अधिकार आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आहे आणि हे जेव्हा आम्ही लोकांमध्ये पटवून द्यायला लागलो मीडियाच्या माध्यमातून, अगदी त्यावेळेला स्टार महाराष्ट्र न्यूजने सुद्धा ही मोहीम हातामध्ये घेतलेली होती आमची, लोकांपर्यंत घराघरापर्यंत आमचा काय विचार आहे हा जो आहे तो लोकांपर्यंत सगळ्या मीडियाने पोचवला. आणि मला वाटते म्हणूनच खूप चांगल्या पद्धतीनं संविधानानं दिलेल्या अधिकाराची अंमलबजावणी करणं जे आहे ते शक्य झालं. आणि ज्या गोष्टी होणं शक्य नव्हतं, म्हणजे बऱ्याच वेळेला शनी शिंगणापूरच्या चौथऱ्यावरचा जो प्रवेश आहे तो तृप्ती देसाईंच्या 40 पिढ्या आल्या तरी सक्सेस होईल का असं म्हटलं जायचं. बऱ्याच वेळेला असं म्हटलं जायचं की शनी चौथरा जो आहे, बालाजीचं मंदिर जसं आहे तसं बालाजीच्या इथून बाहेर दर्शन घ्यायचं, तसाच दर्शनाचा पॅटर्न जो आहे तो कायमस्वरूपी ठेवला जाईल. परंतु तो कणखर आंदोलनाच्या माध्यमातून आणि संविधानानं दिलेल्या जो पूजेचा अधिकार आहे, जो समानतेचा अधिकार आहे, त्याच्यामुळे सरकारला सुद्धा ॲफिडेव्हिट द्यावं लागलं, कोर्टाने सुद्धा निकाल दिले आणि महिलांची चळवळ जी आहे ती यशस्वी झाली. 2016ला हे एप्रिल महिन्यामध्ये यशस्वी झालेलं आंदोलन, तेव्हापासून ते आत्तापर्यंत आपण बघत असाल की प्रत्येक दररोज हजारो लाखो महिला चौथऱ्यावर जातात आणि शनीचं दर्शन घेतात.
एकूणच ताई, तो अधिकार तुम्ही मिळवून दिला त्या आंदोलनाच्या माध्यमातून. ताई, आपण बघतो आंदोलनाच्या काळात बरेच कळत नकळत तुमच्यावर भ्याड हल्ले करण्यात आले. कधी भीती वाटली का या गोष्टींची, किंवा हे सगळं सोडून द्यावं असं वाटलं का तुम्हाला?
आंदोलन करताना असे काही हल्ले होतील असं वाटलं नव्हतं, कारण आपण चांगला विचार मांडत होतो, आपण महिलांना अधिकार मिळावा यासाठी लढत होतो. शनी शिंगणापूरचं आंदोलन झाल्यावर आपण म्हटलं की अरे फक्त हिंदू महिलाच कशाला, ज्या आपल्या मुस्लिम महिला आहेत त्यांनासुद्धा त्यांचा अधिकार मिळाला पाहिजे, म्हणून हाजी अलीचं आंदोलन हातामध्ये घेतलं. त्यावेळेलाही हिंदू मुस्लिम भेदभाव केला. बऱ्याच वेळेला म्हटले की तृप्ती देसाई थोडीच मुस्लिम आहेत आणि मग त्या का आंदोलन करतायत, का त्यांना कोणी हिंदू लोकांनी स्पॉन्सर केलेलं आहे का? हिंदू मंदिरात आंदोलन करताना मी स्वतः हिंदू आहे, मी शनिदेवाची भक्त आहे, मला सोडलं जात नाही, महिलांना सोडलं जात नाही म्हणून आंदोलन होतं. परंतु तेव्हा असे आरोप झाले की बाहेरच्या देशातून यांना कोणी सपोर्ट करतंय का दुसऱ्या धर्माची लोकं. तर मला वाटतं हे पूर्णपणे चुकीचं आहे. आंदोलन करत असताना आम्हाला अनेक अडचणी आल्या, अगदी आर्थिक अडचणी आल्या. आम्ही कुणाकडून 1 रुपयाची मदत घेतली, परंतु हे करत असताना याच वेळेला हिंदू मुस्लिम किंवा हिंदूंच्या परंपरा भेदण्याचं काम कोणीतरी करतंय किंवा आमच्या विरोधात बऱ्याच हिंदू संघटना रस्त्यावर उतरल्या. आम्हाला जेव्हा विरोध केला तेव्हा आम्ही ऐकलं नाही म्हणून काही खोटे गुन्हे दाखल करण्यात आले, पोलिसांनी वेळोवेळी ताब्यातही घेतलं. त्याच्यानंतर बऱ्याच वेळेला अडवल्यानंतर शिवीगाळ किंवा टीव्हीच्या माध्यमातून जे आहे त्या बऱ्याच धमक्याही आल्या आणि तेव्हाही माघार न घेतल्यामुळं आता ह्या महिला ऐकणार नाहीत आणि कुठेतरी एक चांगलं आंदोलन पुढे उभं राहू शकतं. म्हणजे महिलांविषयी चीड असलेले किंवा पुरुषी सत्ताक असलेली जी लोकं होती त्यांना हे आंदोलन मोडीत काढायचं होतं. आणि म्हणूनच काही लोकांनी जे आहे ते शनी शिंगणापूरच्या आंदोलनातही हल्ला करण्याचा प्रयत्न केला. नाशिकला तर जो हल्ला आमच्यावर झाला, माझ्या गाडीचा पाठलाग करून मला पूर्ण ठार मारायची सुपारी दिलेली होती. आम्ही जे चांगलं काम करतोय कदाचित त्याची पावती म्हणून आम्ही जे आहे ते जिवंत राहिलो, कारण आम्ही समोर मरण बघितलं होतं. अंबाबाई मंदिरामध्ये जेव्हा कोल्हापूरला आम्ही प्रवेशाच्या बाबतीत गेलेलो होतो तेव्हासुद्धा अगदी ऑन कॅमेरा जे आहे ते आमच्यावर हळदी कुंकवामध्ये तिखट पावडर टाकून तोंडावर वगैरे फेकण्यात आली, आम्हाला मारायचा प्रयत्न झाला. तर मला वाटतं की असा हल्ला करण्याचं खरं तर काही कारण नव्हतं, परंतु त्याला वेगळा म्हणजे आंदोलन समानतेचं होतं, आंदोलन पूजेला नमस्कार करायला अधिकार मिळावा याचं होतं, महिलांच्या सशक्तीकरणाचं होतं, पण त्याला रंग वेगळा दिला गेला की हे हिंदूंच्या विरोधातलं आहे किंवा हिंदूंच्या परंपरा मुद्दाम मोडीत काढण्याचं आंदोलन. आणि म्हणून मग हिंदू संघटना ज्या काही आहेत त्या ॲक्टिव्ह झाल्या. काही जणांनी मग जे नेतृत्व करतंय त्याला आपण संपवलं पाहिजे म्हणून बऱ्याच वेळेला चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न केला. घाणेरडे मेसेज असेल, जे फोटो आमचे नाहीत ते कुठेतरी मॉर्फ करून जे आहेत ते व्हायरल करण्यात आले. थोडासा त्रास झाला, पण भीती कधी वाटली नाही, कारण भीती यासाठीच वाटली नाही, आपण योग्य काम करत होतो, चुकीचं आपण कधी काही केलेलं नाही. जे मॉर्फ फोटो फिरत होते ते काही आमचे नव्हते, जे काही चुकीचे मेसेज किंवा घाणेरडे मेसेज फिरत होते आपण तसं कधी वागलेलो नाही. आणि त्यावेळेला आमच्या घरच्यांचाही जो पाठिंबा होता तो खूप मोठा जो आहे तो आधार देणारा होता. मला घरच्यांनी सगळ्यांनी सांगितलं की मेसेज जरी फिरत असतील तर तू तशी नाही आहेस, किंवा तू ज्या पद्धतीनं काम करतेस ते कदाचित अनेकांना मान्य नसेल, तू तुझं ध्येयाकडे लक्ष दे. आणि घरचा पाठिंबा असल्यामुळे मला वाटतं की मी कुठेही त्याच्यामध्ये जे आहे ते थांबले नाही आणि भीती अजिबात वाटली नाही, कारण न भीता काम करायची पहिल्यापासून सवय आहे. चुकीची मी कुठंतरी असते किंवा मी जबरदस्ती कुठंतरी काहीतरी मोडतोड करून तुम्ही असं करा तसं करा अशी जर काही नियम सांगत असते किंवा आंदोलन, आमचं गांधीगिरी पद्धतीनं आंदोलन होतं, संविधानाची अंमलबजावणी करा म्हणून आंदोलन होतं. देवाने कधी भेदभाव केलेला नाही आहे तर तुम्ही भेदभाव करणारे कोण, या दादागिरीच्या विरोधातलं आंदोलन होतं. महिलांना दर्शन मिळावं यासाठी ज्या शनिदेवाचा जन्म ज्या आईच्या उदरातून झालाय त्या आईचं प्रतिनिधित्व नाकारणारे तुम्ही कोण, याच्या विरोधातलं जे आहे ते आंदोलन होतं. आणि मला वाटतंय की कुठेही भीती न बाळगल्यामुळंच जे आहे ते थोडासा त्रास झाला, पण ते टप्प्याटप्प्याने यशस्वी होत गेलं आणि यशस्वी झालं.
ते तुम्ही आता जसं म्हणलात घरच्यांचा पाठिंबा, ज्यावेळी तुम्ही आंदोलन करत होता किंवा काम सतत सामाजिक कामात जसं सक्रिय असता त्यावेळी घरच्यांचा सपोर्ट किंवा पाठिंबा कशा प्रकारे मिळतो?
महिलांना सगळ्यात महत्त्वाचं तर टार्गेट केलं जातं ते चारित्र्यावरून. माझ्या बाबतीतही तेच झालं. आंदोलन करत असताना जेव्हा सगळ्याच गोष्टी समोर येत होत्या, वारंवार प्रसिद्धीच होतात आमचं आंदोलन होतं, बऱ्याच वेळेला टीका व्हायची आणि मग प्रत्येक वेळेला जे आहे ते मी प्रत्युत्तर द्यायचे. परंतु मग मी कुठंच थांबत नाही आहे यासाठी मग खोटे गुन्हे दाखल करणे, चारित्र्य हनन करणे, हे सगळं सुरू झालं. आणि जेव्हा आमच्याच मोबाईलवर आमच्याच विरोधातले घाणेरडे मेसेजेस काही ग्रुपमध्ये जेव्हा वाचायला मिळाले तेव्हा वाईट वाटलं. आम्ही जेव्हा घरचे बसलो, घरच्यांना दाखवलं, पण घरच्यांचा सपोर्ट हा फार महत्त्वाचा असतो. त्यावेळेला माझ्या घरच्यांनी जर कोणी सांगितलं असतं की हे असं आहे, तू खरोखरच असं केलं आहे का किंवा काय, परंतु माझ्या घरच्यामध्ये माहेरचे असतील किंवा सासरचे असतील सगळ्यांचा सपोर्ट मिळाला. मेन म्हणजे माझे जे पती आहेत त्यांनी मला खंबीर साथ दिली आणि थोडंसं भीती त्यांना होती, कुठे हल्ला झाला तर थोडेसे घाबरायचे. म्हणजे अगदी एक किस्सा असा सांगेन की शबरीमालाला जेव्हा मी आंदोलनाला जात होते तेव्हा 1000च्या वर धमक्या ज्या आहेत त्या मला ठार मारण्याच्या किंवा तुमच्या राज्यामध्ये परत तुमचे तुकडे करून पाठवू असे मेसेजेस किंवा बऱ्याच धमक्या आलेल्या होत्या. आणि त्याच वेळेला मी ठरवलं होतं की नाही, मी जाणारच आहे, जिवंत आले तर ठीक आहे, नसेल तर आपण आंदोलन करता करता शहीद होऊ, अशा पद्धतीची एक मनामध्ये ठाम भावना होती. आणि त्याच वेळेला माझ्या वडिलांना कुणीतरी सांगितलं की इतक्या धमक्या आलेल्या आहेत आणि तुम्ही दिदीला काही पाठवू नका. आणि ज्या दिवशी जायचं आम्ही सगळे फ्लाईटचे बुकिंग केले होते, माझ्याबरोबर काही महिला, त्या महिलांनी घरी सांगितलं होतं, आम्ही 7 जणी गेलेलो होतो आणि त्या सगळ्यांनी सांगितलं होतं की आम्ही तिथनं जिवंत येऊ का नाही हे शक्यता वाटत नाही. म्हणजे आमच्या महिला कार्यकर्त्यासुद्धा मला ज्या आहेत त्या अशा पद्धतीनं साथ देत होत्या. आणि त्यावेळेला वडील माझ्याकडे आले आणि ऑफिसमध्ये आल्यावर त्यांनी सांगितलं की माझी एकच इच्छा आहे की तू शबरीमालाला उद्या जाऊ नको, कारण तिथून काही ज्या पद्धतीचे मेसेज किंवा तिकडून जे काही हल्ले किंवा लोकं कोयते घेऊन उभे होते अशा पद्धतीची जी परिस्थिती होती, तर त्यावेळेला ते मिठी मारून मला रडले होते आणि मला त्यांनी सांगितलं होतं की तू अजिबात जाऊ नकोस. त्यांची विनंती मोडायची नव्हती, परंतु मलाही जे काही काम करायचं होतं ते चुकीचं नव्हतं हे मला माहीत होतं आणि मी जर केलं नसतं, मी थांबले असते तर कुणीच केलं नसतं. त्यामुळे मी त्यांना सांगितलं की तुम्ही मला एवढं सक्षम बनवलं आहे, तुम्ही मला लढवय्या बनवलं आहे, तुम्हीच मला शिकवलं आहे की रडायचं नाही तर लढायचं, आणि मग अशा वेळेला तुम्ही तुमचा आशीर्वाद द्या. तुम्हाला 2 मुली आहेत, मला जर काही झालं, मी जर परत आले नाही तरी मी चांगल्या कामासाठी जे आहे तो माझं बलिदान जाणार आहे. आणि त्यावेळेला मग ते रडत असताना मी किंवा आमच्या घरातले आम्ही सगळे जड अंतःकरणाने जे आहे ते आम्ही तिकडे गेलो होतो. कुठेही दाखवलंही नव्हतं चेहऱ्यावर, पण ती एक मनात हे होती की अरे वडिलांनी सांगितलंय, पण वडिलांनाही मला सांगायचं होतं की मी चुकीचं काहीच करत नाही आहे आणि लोक काय करतील, थोडंसं आमच्या महिलांनाही भीती होती की टार्गेट ताई तुम्हाला केलं जाईल, कदाचित गेल्या गेल्या उद्या कुणी गोळ्याच झाडल्या किंवा काही तिथं लोकं कोयते घेऊन उभे होते. तर मला वाटतं की तिथे पोलिसांनी आधी पोलीस प्रोटेक्शन नाकारलं, तिथल्या सरकारने सांगितलं की आम्ही तुम्हाला पोलीस प्रोटेक्शन देणार नाही. पण जेव्हा तिथं पोचलो तेव्हा लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती असल्यामुळं हजारो पोलीस जे आहेत ते तिथं होते. भरपूर लोकं जे आहेत ते विरोधात आंदोलन करायला आले होते. आम्ही पोचल्यानंतर काही तासाभरातच केरळ राज्य बंद झालेलं होतं, बऱ्याच ठिकाणी जाळपोळ सुरू झालेली होती. मला वाटतं अशा परिस्थितीमध्ये कुठलीही चुकीची विधानं न करता आमच्या समानतेचा अधिकार, पूजेचा अधिकार मिळवण्यासाठी आम्ही जे काय आंदोलन केलं त्यानुसार जे आहे ते तिथे आम्ही व्यक्त झालो. जेव्हा खरोखरच वेळ अशी आली की कायदा हातात घेण्याची काही लोकं हे करत होते आणि त्यामुळं केरळ राज्यात काही चुकीच्या गोष्टी घडल्या असतात, आणि त्यावेळेला आम्ही सांगितलं की नाही, आज आम्ही रिटर्न जाऊ, परत येऊ आणि आंदोलन यशस्वी करू. आणि आपण बघितलं असेल गनिमी काव्याने आमच्या काही महिलांनी ते आंदोलन यशस्वी केलं, सुप्रीम कोर्टाचे निकाल आले आणि जी काही आंदोलनं सगळी घेतली ती जी आहे ती सगळ्या जाती धर्मांच्या महिलांना समान अधिकार मिळावे अशी भावना होती आणि त्या पद्धतीचंच काम आत्तासुद्धा सुरू आहे.
ताई, 2021मध्ये आम्ही सर्वांनी म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राने तुम्हाला बिग बॉसच्या घरात पाहिलं. कसा होता एकूण अनुभव? कारण सततचं ते भांडणं आणि फॅमिलीपासून दूर, काय वाटतं?
बिग बॉसच्या घरातील संधी ही फार मोठी होती. 2016 साली हिंदी बिग बॉसमध्ये बोलवलं तेव्हा आंदोलनं सुरू होती. त्यावेळेला महिलांच्या प्रश्नांबाबत आंदोलन करत होते, त्यामुळं अजूनही आंदोलन यशस्वी झालेलं नव्हतं. त्यामुळं कदाचित काही चुकीचं ट्रोलिंग होऊ शकेल किंवा काही, त्यामुळं मग मला जाता आलेलं नव्हतं. बिग बॉसनाही काही अटी घातलेल्या होत्या मी, परंतु बऱ्याच वेळेला आंदोलन करताना माझ्यावर ज्या टीका होत होत्या, ट्रोलिंग होत होतं किंवा मी फक्त भांडखोर आहे असंच लोकांना वाटायचं. तर ही जी काही एक इमेज आहे, तर मला वाटलं की रियालिटी शो आहे, तिथे आपण 24 तास कसे असतो हे खरं दिसतं. आणि मग जेव्हा बिग बॉस मराठीमधून मला फोन आला, त्यांची ऑफर आली, तेव्हा मी त्यांना हो म्हटले. यासाठीच त्यांनी मला विचारलं सुद्धा की तुम्ही हिंदी बिग बॉसला नाही म्हटलेला होतात. आणि त्यावेळेला मी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये मी कशी आहे किंवा माझ्याविषयीचे बरेच गैरसमज जे आहेत ते लोकांमध्ये आहेत, मी कशी आहे त्या पद्धतीनं राहीन, लोकांना थोडंफार तरी कळलं पाहिजे की मी कशी आहे. मला वाटतं की बिग बॉसच्या घरात मी गेले, बिग बॉसच्या घरात मोठा मानसन्मान मिळाला. आपण जसे राहतो त्यानुसार तिथं मानसन्मान मिळत असतो, परंतु मला सगळ्या सदस्यांकडून खूप चांगला मानसन्मान मिळाला. लोकांचं इतकं प्रेम मला मिळेल असं कधीच वाटलेलं नव्हतं, कारण सामाजिक कार्यातून पहिल्यांदाच कुणीतरी जे आहे ते बिग बॉसच्या घरात गेलेलं होतं. आणि तो प्रवास मग बरेच जण म्हणायचे की आपण मॉडेल क्षेत्रातले आहोत, अभिनेत्री आहेत, अभिनेते आहेत आणि मग ह्या बाहेरच्या आहेत तर पहिल्या दुसऱ्या आठवड्यातच यांना पाठवून देऊ. लोकांनी जो पाठिंबा दिला, जवळजवळ 50 दिवसाचा प्रवास जो आहे तो मी बिग बॉसमध्ये केला. जेव्हा मी बाहेर आले त्याच्यानंतरही लोकांचं प्रेम आणि इतके मेसेजेस बिग बॉसच्या टीमला गेले की त्यांनी मला परत गेस्ट एंट्री म्हणून 8 दिवस बोलवलेलं होतं. पण तो अनुभव जो होता की आपण खरे कसे आहोत, तिथली परिस्थिती किंवा तिथं येणारे उतार चढाव जे आहेत त्याच्यामध्ये माणूस घडत असतो. बरेच नवखे लोक त्या याच्यामध्ये बिग बॉसमध्ये होते, परंतु तिथे माणूस गेल्यावर घडत असतो. आणि बिग बॉस हा रियालिटी शो आहे, त्यामुळं तुम्ही कसे वागता त्यानुसार लोकांना तुम्ही आवडता. आणि तिथून जे 2021ला मी घरातून बाहेर आले ते आत्ताही कुठेही अगदी सिग्नलला गाडी थांबलेली असेल, मी बिल्डिंगच्या बाहेर थांबलेली असेल किंवा अगदी ऑफिसमध्ये असेल, कुठेही आल्यावर लोकं सेल्फी काढायला किंवा आपल्याशी बोलायला किंवा हक्काने आम्ही तुम्हाला फॉलो करत होतो, आम्ही तुम्हाला जे आहे ते वोटिंग करत होतो, हे जेव्हा सांगतात तेव्हा म्हणतो अरे लोकांनी आपल्याला इतकं भरभरून प्रेम दिलं आहे आणि मी त्याच पद्धतीनं जे आहे ते काम करण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळं बिग बॉसचं व्यासपीठ हे माझ्यासाठी सकारात्मक ठरलं आणि ती सकारात्मकता घेऊन जे मी बाहेर पडले त्या पद्धतीनं सकारात्मकतेची कामं जी आहेत, बऱ्याच ज्या आहेत त्या अन्यायाच्या बाबतीतल्या केसेस माझ्याकडे येत असतात, पण त्यांना जास्तीत जास्त सकारात्मक करून कसं पाठवता येईल त्या पद्धतीचं काम मी करत असते.
ताई, बिग बॉसच्या घरात तुम्हाला सर्वजण अन्नपूर्णा म्हणून पाहिलं जात होतं, तर खऱ्या आयुष्यात तृप्ती देसाई या खरंच अन्नपूर्णा आहेत का? म्हणजे घरी देखील ते स्वयंपाक बनवतात का?
लोकांना किती खरं वाटेल मला माहीत नाही, परंतु अजूनही स्वयंपाकाला कोणीही घरी मावशी किंवा असं कोणीही मी ठेवलेलं नाही आहे. स्वयंपाकाची पहिल्यापासून आवड आहे. मी होम सायन्सलाही होते. आमची आई खूप चांगली सुगरण होती, त्यामुळं मला खूप छान जेवण बनवता येतं. म्हणजे अगदी तुमच्या इंटरव्ह्यूला आज मी वेळ दिली म्हणून मी घरात स्वयंपाक करून आले. तर मला आवड आहे वेगवेगळे पदार्थ करण्याची, खाऊ घालण्याची आणि जे आहे ते मला वाटतं की प्रत्येकाला वेगवेगळ्या एक आवडी असतात, तर स्वयंपाक करणं ही माझी आवड आहे. आणि आत्ताही सकाळ, दुपार, संध्याकाळ जे काही घरात लागतं तो स्वयंपाक जो आहे तो मी करते. मी घरी बऱ्याच वेळेला नसते, परंतु मग दिवसभरात जे कोणी घरी असतील त्यांच्यासाठी सकाळीच बनवून मग मी घरातनं बाहेर निघते.
ताई, बिग बॉसमध्ये आम्ही पाहिलं की तुमची आणि दादूची मैत्री अगदी घट्ट होती, त्या मैत्रीबद्दल काय वाटतं?
बिग बॉसच्या घरात आम्ही जे काही 16 सदस्य होतो, आमच्यात मैत्री झाली. बऱ्याच वेळेला टास्कच्या माध्यमातून कधी टीका झाली, परंतु तशी दुश्मनी कुणाबरोबर नाही. परंतु दादूस आणि मी दोघं असे होतो, आम्ही सरळ मार्गी, आम्ही कुठलंही ठरवून त्या शोमध्ये गेलेलो नव्हतो. आम्ही कॅमेऱ्याकडे बघून कधी खोटं रडलो नाही किंवा कॅमेऱ्याकडे बघून आपल्याला कोणीतरी काहीतरी असं सांगायचं आणि खोटं करायचं आहे असे कधीच दिसलं नाही. त्यामुळं आम्ही दोघं जे काही वावरत होतो त्यामुळं आमचे विचार जुळत गेले. त्या दादूस आणि आम्ही जेव्हा घरात राहायचो तेव्हा बऱ्याच वेळेला लोकांचं वेगवेगळे जे काय ते आतमध्ये भांडणं चालायची, हे चालायचे आणि त्यावेळेला आम्ही आमची कामं, मग मी अगदी तिथे जेवण बनवणं असेल किंवा टास्क खेळणं असेल, मग आमची मैत्री घट्ट झाली. आणि ती घट्ट याच्यासाठीच झाली, मी तुम्हाला सांगितलं की आम्ही दोघंही आमच्या मनात कुठलंही काही नव्हतं. एक शो म्हणून जरी गेलेलो असेल तरी आपण कसे आहोत तसेच आम्ही राहत होतो. आणि फक्त शोमध्येच नाही तर शोमधून बाहेर आल्यानंतरसुद्धा ती मैत्री जी आहे ती अजून घट्ट झालेली आहे. मी मुंबई त्या साईडला गेले तर दादूस मला कुठेही भेटायला येतात किंवा मी त्यांच्या घरी जाते. ते पुण्यात कधी आले तर ते माझ्याकडे आल्याशिवाय किंवा मला घेतल्याशिवाय कुठल्याही कार्यक्रमाला जात नाहीत. तर मला वाटते की अशी मैत्री खूप कमी लोकांची होते जी दादूची आणि माझी त्या बिग बॉसच्या घरात झाली.
तर बिग बॉसनंतर अनेक ठिकाणी तुम्हाला गेस्ट म्हणून बोलवण्यात आलं, तिथे लोकांचा जो तुम्हाला प्रतिसाद मिळत होता, जे प्रेम मिळत होतं, ते पाहून तुम्हाला काय वाटतं?
बिग बॉसच्या घरातून बाहेर आल्यावर मिळत होतं म्हणण्यापेक्षा आत्तासुद्धा इतके कार्यक्रम असतात. मला वाटतं की कदाचित माझ्याबरोबर जे काही बिग बॉसच्या घरातील सदस्य असतील त्यांना किती कार्यक्रम असतात मला माहीत नाही, परंतु मला ज्या पद्धतीचे कार्यक्रम आणि आमंत्रण येतात ती इतक्या मोठ्या प्रमाणात असतात की म्हणते की आता फॅशन शोचे बरेच इव्हेंट असतात, डान्स कॉम्पिटिशनचे असतात, म्हणजे कलाक्षेत्राशी संबंधित पण अनेक जे काही कार्यक्रम असतात त्याला बोलवलं जातं. सामाजिक तर असतात, पुरस्कार वितरणाचे कार्यक्रम असतात, अनेक ठिकाणी मार्गदर्शन करायचं असतं, परंतु त्या कार्यक्रमाचं बिग बॉसच्या घरातून बाहेर आल्यानंतर जे एक आपण म्हणतो ना की कार्यक्रम कधीतरी असायचे आणि मग आपण ऑफिसमध्ये असायचो. आता ऑफिसमध्ये मी फार कमी असते आणि दररोज कार्यक्रमांना जास्त असते. तर मला खूप छान वाटतंय की एक जबाबदार व्यक्तिमत्व म्हणून किंवा आपण खरोखर काय आहोत, आपले काय विचार आहोत, हे जेव्हा लोकांना कळालं तेव्हा राज्याच्या कानाकोपऱ्यातून बऱ्याच ठिकाणी जे आहेत ते आम्हाला कार्यक्रमाला गेस्ट म्हणून बोलवलं जातं आणि त्याचा अभिमान वाटतो की आपण लोकांपर्यंत पोचतोय, लोकांना आपण आवडतोय. तिथं गेल्यानंतर लोक ज्या पद्धतीनं आपल्या पाठीवर शाबासकीची थाप देतात तर निश्चितच ती काम करण्यासाठी ऊर्जा मिळत जाते.
ताई, सध्या आपण पुण्या शहरामध्ये बघतो मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढत चाललेली आहे. हिट अँड रन प्रकरण असेल किंवा ड्रग्सचं प्रकरण असेल, महिलांवरती वाढणारे अत्याचार, कुठेतरी शासन जबाबदार आहे का यावरती, तुम्हाला काय वाटतं?
पुणे हे विद्येचं माहेरघर आहे आणि म्हणूनच इतर राज्यातून सुद्धा शिकण्यासाठी मुलं मुली जे आहेत ते इथे येतात. आणि इथे मग वारंवार होणारे जे काही आता पोर्शेचं प्रकरण मध्यंतरी झालं असेल किंवा FC रोडवर आपण आता बघितलं असेल ड्रग्ज किंवा हे, मग ह्या ड्रग्ज किंवा ह्या गांजा किंवा हे जे पब आहेत हे कुणाच्या आशीर्वादाने चालतात? पोलिसांनी जर स्ट्रिक्ट नियम ठेवले तर समोरच्याने पण ते त्यावेळेला बंद करणं गरजेचं आहे. जर ड्रग्स गांजा हे जर अशा पद्धतीचे जे काही नशा करणारी जी काही वस्तू आहेत तर त्याला पूर्णपणे बंदी आहे. मग हे चोरून येतात कुठे? तर शासन 100% जबाबदार आहे. पोलिसांचा जर वचक नसेल तरच अशा पद्धतीच्या गोष्टी घडू शकतात. बऱ्याच ठिकाणी अशा ड्रग्ज किंवा हे हुक्का पार्लर किंवा आपण बघतो हे जे काही पब आहेत हे जास्तीचा वेळ सुरू करणं किंवा अगदी अल्पवयीन मुलांना दारू देणं किंवा याच्यासाठी बऱ्याच वेळेला स्थानिक पोलीस स्टेशनला हप्ते देण्यात येतात आणि मग पोलिसांना इतका चांगला पगार असूनसुद्धा पोलीस स्टेशन हप्ते घेते, म्हणूनच अशा पद्धतीचे प्रकार घडतात. मला वाटते की शासन जबाबदार भरपूर आहे. कुठल्याही पोलीस स्टेशनच्या हद्दीत जर अवैध धंदा चालू असेल किंवा जर अशा गोष्टींना जर कोणी पाठीशी घालत असेल तर तातडीनं संबंधित पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जर निलंबित व्हायला लागले तर हे थांबू शकतं. त्यामुळे ते जर शासनाचा आशीर्वाद असल्यामुळेच हे सुरू आहे का? कारण खालची लोकं जेव्हा स्थानिक पोलीस स्टेशनचे जे कोणी पोलीस कर्मचारी आहेत हे जेव्हा अशा पद्धतीची कामं करतात तेव्हा वरिष्ठांचा पाठिंबा असल्याशिवाय करू शकणार नाही. त्यामुळे मला वाटतं की शासनाने शासनाचं नाव खराब होण्यापेक्षा अशा जर यंत्रणांवर वेळोवेळी कारवाई केली तर ही जी प्रक्रिया आहे किंवा हे जे काही चाललेलं आहे देवाणघेवाण हे पूर्ण बदलू शकतं आणि पुणे हे व्यसनमुक्त होऊ शकतं. पुणे हे खरोखरच विद्येचं माहेरघर पुन्हा बनवायचं असेल तर मद्यालय किंवा मद्येचं जे काही घर झालेलं आहे पुणे किंवा जे काही ड्रग्सच्या विळख्यात अडकलेलं आहे, पबच्या विळख्यात अडकलेलं आहे, तर हे कुठंतरी पोलिसांच्या आशीर्वादाने सुरू आहे. शासनानेच जर कायमची बंदी घातली तर मला वाटतं की हे पूर्णपणे बंद होऊ शकतं.
ताई, सध्याची जी तरुण पिढी आहे त्यांना तुम्ही काय संदेश द्याल? कारण तुमच्या देखील कामाची सुरुवात तुम्ही तरुण असताना झाले होते.
मी तरुणांना एवढा संदेश देईन की आपण जेव्हा तारुण्यात असतो तेव्हा काम करत असताना किंवा कॉलेजमध्ये असताना आपल्याबरोबर जे फ्रेंड सर्कल जे आपल्याबरोबर असतं ते खरोखरच आपल्या चांगल्यासाठी काही सल्ले देतं आहे का, किंवा आपल्याला कुठल्या वाईट मार्गाला तर नेत नाही आहे ना, आपल्या घरातल्या परिस्थितीनुसार आपल्या आईवडिलांनी आपल्याला कशा पद्धतीनं शिकवलेलं आहे आणि मग कुठंतरी आपण मित्रांच्या सान्निध्यात येऊन चुकीच्या मार्गाला तर जात नाही आहे ना, याकडं लक्ष ठेवणं फार गरजेचं आहे. सध्या सोशल मीडियामध्ये असले तरुणाई जास्त आहे, त्यामुळं सोशल मीडियाचा इफेक्ट जो आहे तो तरुणांवर फार होतो. म्हणजे अगदी चांगल्या गोष्टी तरुणांपर्यंत फार कमी पोचतात. आमच्यासारख्याने एखादा मार्गदर्शन पण व्हिडिओ टाकला तर त्याला काहीच व्ह्यूज येणार नाहीत, परंतु एखादा अश्लील व्हिडिओ आला तर त्या शेअर करून जे आहेत ते त्याला लाखो व्ह्यूज मिळतात. मला वाटतं की कुठंतरी विचार करण्याची पद्धत किंवा आत्ता जी तरुणाई आहे त्यांना ज्या पद्धतीचं एक मार्गदर्शन मिळायला पाहिजे ते खरं तर कॉलेजमध्ये मिळणं गरजेचं आहे. घरातून मिळत असतं, परंतु आपण बाहेर बघतो की बाहेरचं जग सोशल मीडियावर कुठलेही निर्बंध नसल्यामुळे काही अश्लील व्हिडिओ किंवा आत्ता जे काही तुम्ही मगाशी म्हटलात की महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराचं प्रमाण, याच्यामध्ये अल्पवयीन मुलांचं प्रमाण जास्त आहे, अल्पवयीन मुलींचं अत्याचाराचं प्रमाण जास्त आहे. मग हे कशामुळं? तर याच्यामध्ये सोशल मीडियावर सुद्धा जे काय आहेत ते काही सोशल मीडिया ही फार चांगली आहे, परंतु काही ज्या काही घाणेरड्या गोष्टी आहेत त्याच्यावर निर्बंध सरकारने सुद्धा आणणं गरजेचं आहे. त्यामुळं तरुणाईला मी एवढंच सांगेन की तुम्ही जगत असताना आपण ज्या मार्गाने जात आहोत तो मार्ग आपला चांगला आहे का? काही अडथळे येतील, काही वेळेला अनेक अडचणी येतील, त्याच्यात तुम्ही कदाचित काही कधी खड्ड्यातही पडाल, म्हणजे काहीतरी अडचणीतही सापडाल, परंतु परत आपण त्या मार्गाला जायचं नाही हा विचार करून जर तुम्ही पुढे गेलात तर मला वाटते की तुमच्यासारखं यश हे कोणाचंच नसेल. त्यामुळं तुम्ही जे काही ध्येय आहे त्याच्याकडे लक्ष द्या. मित्रमैत्रिणी असले पाहिजेत, परंतु काही जर चुकीच्या गोष्टी दिसत असतील तर तिथल्या तिथं तुम्ही बाजूला होणं गरजेचं आहे.
ताई, एक शेवटचा प्रश्न. 2012 साली ताई भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून तुम्ही स्थानिक स्वराज्याची निवडणूक लढवली होती. यंदाच्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीत विधानसभेत तृप्ती देसाई आम्हाला दिसतील का? आणि जर दिसलेत तर कोणत्या पक्षाकडून ताई तुम्ही इच्छुक आहात?
इलेक्शन लढवणं हे काही माझं ध्येय नाही आहे. सामाजिक काम करतानाच लोकांचं जे प्रेम मिळतं आहे ते राज्यभरात देशभरातून मिळतं आहे, परंतु लोकसभेत किंवा विधानसभेत माझ्यासारखा आवाज असावा अशी जनतेची मागणी आहे. त्यामुळं निश्चितच अजून विधानसभेत मी दिसेन का नाही अशा पद्धतीचं काही ठरवलेलं नाही, कारण सध्याचं राजकीय जे वातावरण आहे म्हणजे बरेच पक्ष फुटलेले आहेत, बऱ्याच पक्षांची जे आपण बघितलं ती विभागणी झालेली आहे, लोकांचा रोष हा सगळ्या पक्षांवर सध्या आहे. त्यामुळे विधानसभा लढवायची का नाही अजून ठरवलेलं नाही, पण खूप चांगली संधी आली तर निश्चितच मी विधानसभेमध्ये आपल्याला दिसेन.
धन्यवाद ताई तुम्ही दिलेल्या मुलाखतीबद्दल. आपण पाहिलं तर आपल्याबरोबर तृप्तीताई देसाई होता. अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत राहा स्टार महाराष्ट्र न्यूज.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.